आता इंस्टावर ना लाईव्ह येते मी कधी कधी. त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का? मला प्रश्न विचारला, तुमच्यावर लई लाईन मारीत असते ना. तुम्ही काय म्हणला, अरे बाबा लाईन मारायचा सवाल कुठं येत आहे, इथं नवऱ्याची डाळ शिजना. हां, आता जे आहे ते मी बोलले. म्हणजे आता लय दिवसाची गोष्ट आहे बरं का, आणि आता बोलाय काय लाज आहे म्हणून मी बोलले. पहिल्या पहिल्यांची गोष्ट. तर खरंच ना माझ्या नवऱ्याच्या हाताला असा चावा घेतला होता मी लयच, सगळे दात मधात बुडाले होते. अजून सुद्धा खून आहे ती चावलेली हाताला. आता आहे ते मी बोलली. तर मला काय म्हणते तर माणूस एवढं येडं नसतंय उगं काहीतरी सांगायला. आता काहीतरी सांगून मला काय भेटणार आहे बरं? हां, जे आहे ते माझ्या नवऱ्याच्या हातावर वन आहे अजून चावल्याला. एवढी मी डेंजर होती आणि आता सुद्धा मी तशीच आहे. हे पटवूनच घे ना ते पुन्हा पुन्हा नाही. तुम्हाला लयजण प्रपोज करीत असतील मग असं तसं. अरे बाबा असत्यात त्या बाया तशा, मला नाही असं म्हणजे मी मान्य करते की आ त्या असणार नाही असत्यात, पण सगळ्या सारख्या नसत्यात, हे तुम्ही बी मान्य करा की, असं मला म्हणायचं आहे. आता मला सांगा, त्यानं एक दोन शब्द जरा वेगळंच बोललं माहिती आहे का. मला म्हणला तुला काय फील होत नाही का काहीतरी असं फिलिंग येत नाही का काय अशी. मग मी म्हणलं तुला कुण्या अँगलनं दिसायले तसं, हां सांग बरं कुण्या अँगलनं दिसायले. आणि मी काय म्हणजे तीन तीन लेकरं काढले तर ते काय मग लयच बोलले मी घाण माहिती आहे का, त्या माईनं का बहिणीनं काढून दिले. मी बोलते मग अशी हां हां असं बोलण्यानं बोलणं वाढत आहे, शब्दानं शब्द वाढत आहे. म्हणून म्हणते कशाला कोणाला वाईट वक्त बोलायचं आणि पुन्हा बोलून घ्यायचं आहे. हा आता कुणी काही येड आहे का? गेला ते जमाना आमचा. माझी वागणूकच गड्यासारखी होती, मी नाही म्हणत नाही, पण मी गडी दिसते का काय? फिलिंग, अरे फिलिंग कुणाला नसती, सगळ्याला असते.
पण त्याचं एक कंट्रोल असते. कंट्रोल कशाला म्हणते तर हां असतात कोणी कोणी बाया तशा आउट कंट्रोल झालेल्या, म्हणून तर आजकाल पोरं बिघडले. तर खरं आहे का खोटं आहे? हां, सोशल मीडियामुळं जास्त प्रमाणात पोरांचं नुकसान आहे आणि ते सुद्धा कुणाकडून? माझ्या वयातल्याच बायाकडून. काय मला कळत नाही का काय? हां, आता माझ्या वयातल्या बायाला काय नसतंय हो, सगळंच तर असतंय ना. पण उगची उगच घेण्यानं देण्याचं हां कवळ्या कवळ्या पोरायला जवळ करायचं आणि ते बी साली कशी आहे तर उगच मजा मारून घेते तर. अरे पण ते समोरचं बघा की सगळं होऊन बसलेलं आहे त्याचं, लेकरं बाळं संसार परिवार नवरा बी असतंय, कुणाला नसतंय. तुमचं फक्त येळ भागायला आहे हे तुम्हाला दिसायले, पण तुमचं आयुष्य पुन्हा कसं जाणार आहे ह्याचा कधी विचार करणार आहेत? हां, कधी करायचा विचार? चांगल्याला एक म्हणजे साधं उदाहरण आहे, डोक्यामध्ये फक्त म्हणजे ह्या डोक्यामध्ये एवढी जरी गोष्ट आली ना बाबा, आपण जसं म्हणजे बायासंग व्यवहार करायला केल्यासारखं करायला, एक सौदा केल्यासारखं करायला, त्यांच्यासंग वागायला, हां तशीच एखादी आपल्या गळ्यात पडली तर बायकोच्या रूपात म्हणा, बिगर लग्ने पोरच आजकाल टाईम भागून गेली तर जास्त, ह्याला नाकारता येणार नाही. हां, सगळ्यासारख्या नसत्यात हे सुद्धा मान्य करावंच लागणार आहे. स्वतःचं म्हणजे आयुष्य बघा, कुणकडे घेऊन चालला तुम्ही स्वतःच्या पायाने हाताने. हां, डोकं असून घाण ठेवल्यासारखं ह्या सोशल मीडियावर का नाही बरोबर आहे, ट्राय तर करून बघतेतच, पण शेवटी आपल्या स्वतःवर निर्भर आहे, आपल्या स्वतःवर अवलंबून आहे की आपण काय करायला पाहिजे. बिगर लग्न असू की लग्न झालेले असू, जबा माझ्याकडे येतात ना ट्राय करायला, त्यांना ना धडा शिकवल्याशिवाय राहत नाही, माय बहीण त्यांना आटवून दिल्याशिवाय राहत नाही. आणि बरेच जण असे माझ्यापासून स्वतःचं आयुष्य सुधरून म्हणजे बसलेत बरं का, हे नक्की आहे. फायदा घेणार नाही बाया त्या खूप वेगळ्या असतात.
आणि माय बहिणीसारखं समजून सांगणार नाही. हो, मी सांगते समजून माय बहिणीसारखं. समोरून मला जरी बी त्या एखाद्या घाणेरड्या बाईसारखं बघितलं ट्राय करून, तरी पण मी ते लक्षात न धरता होईल तेवढं सुधरवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बरेच जण सुधरलेसुद्धा आहेत. ती बघा एक चाट एक होती, काय चाट नाही व कोणतं की चॅनल होतं ते, बायाला पैसे मिळायचं. बरेच जण म्हणजे तिकडं ते पैसे देव देव पैसे टाकू टाकू असं बोलत आहेत. म्हणजे बोलायला बायाला बोलायचं म्हणलं की त्यांचे पैसे जाते तर पोरायचे. आणि असे पोरं माझ्या इंस्टाग्रामवर बरेच जण म्हणजे ओपन झाले तर की आमचे एवढे पैसे गेले तेवढे गेले, आता ते ॲपच बंद करून टाकतो ताईसाहेब, आता ती ॲपच बंद करून टाकतो, आता आता कंटाळ्या उघडल्या. हो, खोटं नाही बोलत मी. म्हणून म्हणते प्रत्येक गोष्ट आपला फेस करावं लागते, पण त्यातून कसं बाहेर पडायचं आहे ते प्रत्येकावर अवलंबून आहे. आपलं काय करायचं आहे, त्याच्यामध्ये गुंतत जायचं आहे, त्याच्यामध्ये तोंड घालायचं आहे आणि पुन्हा तोंडावर पडायचं आहे का मग त्या तशा गोष्टीच्या वाटच नाही जायचं. असं प्रत्येक जणी नाही सांगत बसत. मिळतंय तेवढं. हो खरं आहे. पण मी आत्तापर्यंत ह्या सोशल मीडियावर मा म्हणजे माझ्यापर्यंत जो कोणी येईल त्याला मी बहिणीसारखं सांगितलेलं आहे. होईन तेवढं एकदम शिस्तीमध्ये शिस्तीमध्ये घ्यायला गेलं की मग माझा रट्टा. एकच नराधम असा भेटला मला की नाही त्यानं स्वतःला सुधरून घेतलं, पण पुन्हा ना मीच माघार घेतली. नको म्हणलं जाऊ दे, आपला काय करायचं आहे कोणाच्या आयुष्य आणि कोणाच्या भविष्यावरून. नाही तर खरंच हो, मी ना <clears throat> मी त्याला एक छानसा जॉब बघितला होता. परत त्याच्या बहिणीसाठी इंजिनियर मुलगा बघितला होता आणि त्याचंसुद्धा लग्न करण्याला मी स्वतः मदत करणार होते आणि हे मी शब्द दिला होता. पण अशा काही त्याच्या गोष्टी माझ्यासमोर येत गेल्या, मला जमत नाही ऊन पातळ.
मी जशी आहे ना रिअल, एकदम रॉयल, ती लेवल म्हणतात ना लेवल, मला माझ्याच लेवलचं असलं तर कुठंतरी पटतं या, नाही तर माझं कुणाच संग पटत नाही, कुणाच संग, माहिती आहे का. हां, चार हात लांबच राहते मी, पण बाबा कुठंतरी म्हणजे वाटलं ना अरे गडी. आता एक बघा, म्हातारी आहे या, म्हातारी आहे आजी म्हणून, आणि पोरगं आहे, दोन भाऊ भाऊ आहेत, पण त्याच्यातून एक पोरगं लग्नाला आलं या, माय नाही बाप नाही, ते बी सोशल मीडियावर आहे. सोशल मीडियावर आहे तर मग कसा काय अचानक फोन लागला होता एक दिवस म्हातारीला, लावायचा असेल कुठंतरी तर मलाच लागला. मग कुठून आहेत, काय आहेत, कसे आहेत, बोलत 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 गप्पा रंगल्या आमच्या. तर मग मला म्हातारी म्हणली, माय तुम्ही लई चांगले आहेत की हो, मला तुमचा स्वभाव लईच आवडला आणि तुमचा नंबर मी सेव्ह करायला येते पोरायला. म्हणलं हो बरं करा. हं? <laughs> मग आता का नाही कधी बी बा म्हणजे फोन करते बरं का म्हातारी. हां, एकदा काय झालं, <clears throat> गावाला म्हणजे मी निघाली आहे आणि म्हातारीचा फोन आला. मी माझ्या घाईमध्ये निघायच्या, आवरायच्या घरी लेकरा बाळायला माझ्या स्वयंपाक पाणी करून देण्याच्या ठुण्याच्या नीटनीटकं, आणि मला निघायचं आहे बी, गाडी येऊन उभा राहिली आहे. तर मग तिच्यात फोन आला म्हातारीचा, बोलले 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 बोलले, म्हातारीनं नादच लावला या, नवरा बायको उभ्या उभी येऊन जा, नवरा बायको उभ्या उभी येऊन जा, वाटतच गाव आहे आमचं, वाटतच गाव आहे आमचं. बरं बाबा म्हणलं, हं? आल्याशिवाय गेल्याशिवाय माहिती कशी पडन, हां, असं आहे तसं आहे, नाताला पोरगी बघा म्हणून व, हां नाताला पोरगी बघा. म्हातारीचं म्हणणं आहे मी आता म्हातारी झाले या, दुसरं कोणी नाही, मग माझ्या जीवा जीव आहे तवरक ह्याला ह्याचं धडभलं करावा म्हणजे आणा पाण्याची तरी सोय लागन, म्हणून ती एवढी माया मागं लागली आहे. असं आहे. म्हणलं कोणचा आहे नात तुमचा, बघू द्या म्हणजे मला बोलायला हवा, हे करा म्हणजे अशी ओळख करून द्या. मग बघा <laughs> ओळख करून दिली आहे. <clears throat> थर कापत आहे सोशल मीडियावर आहे मग तर ऑनलाईन दिसायला बी <clears throat> असा दरारा पाहिजे, कळलं का? नाही मी बघणार त्याला. एक आलं तर सोयर, पण आता गेलते तेव्हा गावाला, पण त्यांना नोकरदार पाहिजे लागलेला, सरकारी नोकरीवाला. शेत आहे बा, सगळं आहे पोरीच्या घरी, शेती विकून हुंडा भांडा द्यायला तयार आहेत, मग तर सरकारीवालाच पाहिजे नवरा. आ जाऊ द्या म्हणलं, हं? येत आहे आपल्याकडं दुसरं. चला बाय.